नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
रुनू झुनू वाजवितो पैंजनाचा नाद, रुनू झुनू वाजवितो पैंजनाचा नाद. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. रुनू झुनू वाजवितो पैंजनाचा नाद, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. गोरी गोरी कांती तुझी दिसे सुकुमार, कुरुळ्या कुरुळ्या केसामध्ये केतकीचे पान. गोरी गोरी कांती तुझी दिसे सुकुमार, कुरुळ्या कुरुळ्या केसामध्ये केतकीचे पान. नेसलीस चंद्रकळा भाळी कोरलाल, नेसलीस चंद्रकळा भाळी कोरलाल. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. कुंडल ग कानामध्ये हिरे चमकती, नयनी तुझ्या काजळ हे किती शोभती. कुंडल ग कानामध्ये हिरे चमकती, नयनी तुझ्या काजळ हे किती शोभती. मुखी विडा रंगला ग ओठ लाले लाल, मुखी विडा रंगला ग ओठ लाले लाल. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. गोकुळात बासरी वाजवी हरी, बिगी बिगी चाल राधे पदर सावरी. गोकुळात बासरी वाजवी हरी, बिगी बिगी चाल राधे पदर सावरी. जरी बुट्ट्याचा शालू रंग लाले लाल, जरी बुट्ट्याचा शालू रंग लाल लाल. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. वृंदावनामध्ये बाई होळी रंगली, गोप गोपी खेळताना रात संपली. वृंदावनामध्ये बाई होळी रंगली, गोप गोपी खेळताना रात संपली. केशराचा रंग फेका उधळा रे गुलाल, केशराचा रंग फेका उधळा रे गुलाल. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल.
रुनू झुनू वाजवितो पैंजनाचा नाद, रुनू झुनू वाजवितो पैंजनाचा नाद. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. धन्यवाद.